नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर व्हिडिओ एकदम चांगला आलेला आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण आलेलो आहे बाबू वैरागर यांच्या दावणीवरती. तर त्यांनी एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी, गाया शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना खरेदी करून दिलेल्या आहे. तर चला आपण त्यांची मुलाखत घेऊ. नमस्कार बाबूभाई, आज किती आणले होते?
नमस्कार. आज पाचशे होत्या भाऊ, पण शेतकरी आले आपल्याकडं.
शेतकरी आले होते का? नमस्कार काका.
हो, आपल्या पसंत नाही पडल्या त्यांना, पण आपण त्यांना खरेदी करून दिल्या.
हां, आपला पूर्ण परिचय द्या ना.
अ, नमस्कार, मी कराडवरून शुभम पाटील.
कराड.
कराड. हां, शुभम पाटील.
कराडवरून शुभम पाटील. तर हां
हे माझे मित्र अंकुश कदम, हे अनिकेत पाटील, हे गोरखनाथ खेगडे आमचे मित्र.
हां
आपली डेअरी आहे कराड नांदगावमध्ये.
कराड ना ना नांदगावमध्ये आपली डेअरी आहे का?
होय होय.
म्हशीची का गाईची?
अ, दोन्ही पण आपले, दोन्ही पण दोन्ही पण दूध संकलन आपण करतो.
दोन्ही पण आहेत का? आज आज आपण बाबा कडून किती घेतलेले?
अ, म्हशी आपण तीन घेतल्या आणि गाई दोन घेतल्या.
दोन घेतलेले आहे का? तर व्यवहार कसा झालेला आहे?
अ, एक नंबर व्यवहार झाला, कारण ह्या दोन अ, वेलेले आहेत.
ही आणि ही वेलेली आहे का?
नाही नाही, ही आणि ही इकडं आहे ती वेलेली आहे.
खाली काय बरं तिच्या?
अ, दोन्ही पण अ, पाडे आहेत दोन्ही पण.
दोन्ही पण पाडे आहे का?
दोन्ही आत्ता एक दोन चार दोन चार दिवस झाले वेलेले.
साधारण किती दिवस झालेले आहे जणू? दोन चार दोन चार दिवस झालेले आहे का? साधारण आता चीक किती आहे त्याला?
आत्ता एक पाच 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 दहा पाच दहा लिटरची काही त्यात.
पाच दहा पाच दहा लिटर चीक आहे का?
होय,
बाब भाऊनी सांगायच्या टायमाला किती सांगितले होते?
त्यांनी तेवढाच सांगितला होता जी.
का किंमत का पण त्यांना आहे ना सांगते सांगितले होते एकवीस, त्यांना आपण नव्वदच्या भावाने दिले म्हशी.
नाही, किंमत किती सांगितली होती? हां, सांगायच्या टायमाला एकवीस सांगितले होते.
होय होय
नव्वदच्या हजारांनी नव्वद भाव नव्वदच्या हजारांनी झालेला व्यवहार.
होय
तर पाहू शकता आता साधारण किती वंदा आहे आता या?
हो, नव्वद हजाराने. दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या व्यापार.
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या आहे का? ही पण दिलेली आहे का?
होय होय होय. ही गाभण आहे.
ही एक म्हैस आहे, या ना पुढून या ना.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. मुरामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. तर भाऊीचा के कितीला व्यवहार झालेला आहे?
हिचा का हिचा हिचा झालेला भाऊ पंच्याण्णव हजार.
हा, पंच्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे. सांगायला किती सांगितले होते आपण?
हिचे एकवीस सांगितले.
एकवीस सांगितले होते का? पाहू शकता मित्रांनो, एकवीस सांगितले होते, पंच्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे. किती वंदा आहे आता ही साधारण?
दुसरं तिसरं बाबा आहे.
दुसरं तिसरं झोप आहे का? दुधाला किती चालेल?
दुधात ते चौदा लिटर चालू.
कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेले आपण?
सडमुख आणि भांड गोटा बिटा आहे ना, त्याची पूर्णपणे जिम्मेदारी आपली.
हां हां
जर काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम आला तर आपण म्हैस बदलून घेऊ.
हां दुधाची बोली असते का नाही?
दुधाची बोली कसं आहे, दोन दोन चार लिटर कमी जादा होऊन जातं दुधात.
दोन चार लिटर कमी जादा होत.
जसं केलं करतात तसं दूध काढत जाणार.
हां, आता गाय पण दिलेले आहे का दोन?
हो, गाई पण दिलं या.
आता हिची काय सांगितले होते बरं?
हे का हे भाऊला दिले ऐंशी हजार.
हा, ऐंशी हजाराला का? एकदम चांगल्या क्वालिटीची हो.
तिचे लाख रुपये सांगितले
सांगायला लाख सांगितले होते, ऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे.
प्युअर याच्या पाहिजे.
प्युअर एच एफमध्ये मित्रांनो. साधारण दूध किती निघन बोला?
पंचवीस लिटर काढू.
पंचवीस लिटर दूध निघन. पाहू शकता मित्रांनो, पंचवीस लिटर दूध निघन. ही कशाच्या बोलीमध्ये गेलेली?
हे पण सडमुख आणि गोटा भेट आहे पूर्णपणे जमीनदारी आपण.
सडमुख अंगपडीच्या याच्यावर आहे मित्रांनो, पाहू शकता. तर ही पण दिलेली का आपण?
हो, हे पण
ही काय भावनी गेलेली?
हे का हे त्यांना दिले पंच्याहत्तर हजार.
दाताला किती आहे?
सहा हजार.
सहा दात वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर पंच्याण्णव हजारला दिलेली मित्रांनो.
हे जाऊ दे.
जाऊ दे बसू. ही एक दिलेली का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे झालेले आहे मित्रांनो.
एक म्हैस दिली ती
ही एक दिलेली, हिला पंच्याऐंशीला दिलेली का?
पंच्याऐंशी.
बाजार कसे आहे बरं आज? बाजार कसे आहे?
बाजारात उन्हाळ्यात बाजारात टाईटच असतो.
म्हशीचे बाजार टाईट असते का उन्हाळ्यामध्ये? आणि गायांचे?
गायांचे थोडेच नाही असते.
गायांचे थोडे कमी असते. तर आज आपल्या दावणीवरती किती होत्या?
पाच सहा होते आपल्या दावणीला.
पाच सहा होत्या का?
हा, ते विकले शेतकऱ्याला दिले आपण, पण भाऊ पण आपल्याला आले फोन करून युट्यूबवरती.
हां हां
त्यांना आपण आपली आपल्या जवळ त्यांना पसंत नाही पडलं, आपण बाहेरून खरेदी करून दिले आपल्या जिम्मेदारी खात्रीच्या घ्यायला.
हां. तर भाऊ तुम्ही यांना फोन करून आले होते यूट्यूब चॅनलवरती बघून नंबर? हो.
होय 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 फोन.
हां,
ते आधी पण येऊन गेलेले आहेत. आधी तिने दहा म्हशी घेतल्या होत्या आपल्याकडून.
आधी पण दहा घेतल्या होत्या त्या टाईम?
हो, आज दहाच घ्यायच्या होत्या त्यांना, पण थोडी पेमेंटची अडचण आली म्हणून पाचच घेतले.
हां, पाचच घेतलेले आहे का मित्रांनो? पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे घेतलेले आहे. शेतकऱ्यांनी याच्या आधी पण त्यांच्याकडून म्हशी गाय खरेदी करून नेल्या होत्या, त्यांना रिझल्ट चांगला भेटला, त्यामुळे त्यांनी परत पाच सहा म्हशी परत खरेदी केल्या. तर परत पुढच्या म्हशी पुढच्या हप्ते परत म्हशी गाय घ्यायसाठी परत आहे मित्रांनो.
आता परत पुढच्या हप्ते ते आपल्याकडे दहा म्हशी.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
तुम्ही बाबा भाऊंना कधीही बिंदास फोन करून येऊ शकताय, कारण की बाबा भाऊ असा विश्वास माणूस आहे की म्हणजे आपण कधीही रात्रीच्या बारा वाजता फोन केला तरी ते बाबा म्हणजे फसवा फसवीची तर काय भानगड नाही अजिबात.
हां हां. तर तुम्ही ज्या आधी नेल्या होत्या त्यांचा काही रिझल्ट आला तुम्हाला?
एक नंबर रिझल्ट, एक नंबर,
त्या म्हशी चांगल्या लागल्या म्हणून ते आपल्याकडे आले.
हां, तर म्हणजे पहिल्या म्हशी त्या कशा कशाच्या बोलीमध्ये नेल्या होत्या?
काही प्रॉब्लेम या सडबंद म्हणजे अंगबाहेर येणे, अंगबाहेर येणे त्याच्यावर नाही.
सडमुख आणि अंगपडीच्या बोलीमध्ये नेल्या होत्या मित्रांनो. तर त्यांना एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे.
एक नंबर, एक नंबर.
हां, तर एकदम कमी रेंजमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो. जर त्यांच्या दावणीवरच्या तुम्हाला जर पसंत नाही पडल्या तर ते शेतकऱ्याच्या पण तुम्हाला खरेदी करून देऊ शकता.
हो,
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
नाव बाबा वैरागर, कॉन्टॅक्ट नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ.
शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ.
सव्वीस सव्वीस.
चालू मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर बाबा भाऊच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण लोणी आणि घोडेगाव.
लोणी आणि घोडेगाव. लोणीमध्ये गाय असतं का?
हा, लोणीमध्ये गाई असते आपल्या आणि घोडेगावमध्ये म्हशी.
हां, मग लोणीमध्ये गाय असतात मित्रांनो आणि घोडेगावमध्ये म्हशी असत्या. तर गाई पण असत्या, म्हशी पण असत्या.
इथं गाई पण असते, म्हशी पण असते.
तर साधारण गायांचे रेंज आहे साधारण दहा पंधरा हजारांनी कमी आहे.
हा, सध्या कमी.
हां, आणि म्हशीचे थोडे तडकलेले आहेत सीझनमध्ये.
आता ही गाय जर सीजनमध्ये आली तर यावं लागेल लाखाची पुढं आपल्याला.
लाखाच्या पुढे घ्यावं लागेल. तर हिचे झालेले किती आता?
हा,
हिचे कितीला झालेलं आहे व्यवहार?
तिचा का तिचा पंच ऐंशीला झालेला आहे.
हां, ऐंशीला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीच्या घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.